नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आज घेतलं आहे रात्रीच्या जे पायाला जे कोये होतात त्याला पाक बनवायला घेतला आहे. तर तुम्हाला दाखवते तो कसा आम्ही बनवतोय. तर नमस्कार मित्रांनो, आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचा कारण असं आहे की आज आम्ही बनवणार आहोत आमचा आदिवासी लोकांच्या जे शेतावर जाऊन पायाला हे होतात ना, एकदम कुहे बोलतात त्याला, तर ते होतात ना, तर त्याच्यावर आम्ही म्हणजे त्यांना लावायला पाक बनवणार आहोत आम्ही. <laughs> त्यांना लावायला त्याला लावायला पाक बनवणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवते तो कसा बनवायचा, कारण पप्पांच्या आहे ना खूप पायाला असे कुहे झालेत, तर त्याच्यासाठी आम्ही हे पाक बनवते. तर त्याच्यासाठी बघा मी काय घेतलंय, एक डब्बा घेतला आहे, एकदम पत्राचा असा डब्बा घेतला आहे, आणि हे तीन दगड घेतलेत, आणि गूळ आणि चायपत्ती आणि हे नारळाची कवटं घेतलेत बघा. तर बघा इकडे याच्यामध्ये दाखवले, याच्यामध्ये असे टाकते ते असे टाकते याच्यामध्ये, आणि बाजूला असे गूळ टाकते. आणि हे कवटं फ्लॅश पड ना बाळा, हे कवटं टाकले आहेत, दिसतंय का? हा, कवटं टाकले आहेत. आणि आता चायपत्ती चायपत्ती टाकू आपण हे. बघा हे सगळं बघा कसं केलंय मी, बघा फ्लॅश पड ना, बघा याच्यामध्ये गूळ टाकलाय आणि नारळाची कवटं टाकलेत आणि चायपत्ती टाकली आहे. आणि आता त्याच्यामध्ये हा आम्ही आहो तिकडं, हा ठेला, त्याच्यामध्ये आम्ही हा कप टाकतोय. कप थोडा वाकडा झाला असं वाटतंय मला, एकदम मधोमध आला पाहिजे. बघू वाटतंय का हृदय मधोमध? हा लवणतंय ना,
बरोबर आहे,
होय ना बरोबर. तर आता आम्ही आता आम्ही त्याच्यामध्ये सगळं सामान टाकलंय आणि कप टाकलंय. तर आता हा तांबे ठेवायचा आहे असा एकदम, तर त्याच्यासाठी त्याच्यासाठी यायच्या हे जे फडकं आहेत ते मातीत हे करायला लागते. चलू दे इकडे, चल. कुठं आहे माती आता? इकडे माती आहे का? बरं इकडे बाई, इकडे कुठं जातो इकडे? काय रे, कुठं माती?
काय पै काय काय?
बाळा इकडे फिरे बरं.
हे बघ येत.
कुठे नाही, यांच्या इकडे आहे, इकडे पूर्ण मातीत हे करायला लागेल ते. दिसतंय का? चल इथे चल. झालंच ना बरोबर? पूर्ण मातीत आम्ही लिपून घेतले बघा. आणि त्याच्यावर तांब्या ठेवूया, म्हणजे याच्यान कशी वाफ नाही बाहेर जायची. याच्याने मातीत भिजवल्यावर ही वाफ बाहेर जात नाही.
Gotta move on, you're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
तर मित्रांनो, आमचा आत्ता आमचं सगळं पाक बनवून वगैरे म्हणजे चुलीवर आम्ही ठेवलेलं आहे. बघा इकडे दिसतोय ना, तर <laughs> चुलीवर ठेवला आहे आम्ही. त्याला आत्ता जाईल आर कमसे कम अर्धा एक तास तर जाईल. तर तोपर्यंत मग आम्ही मस्त जेवण वगैरे घेतोय आणि मग नंतर झोपताना नंतर मी चेक करायला येईन. मग झोपताना आम्ही तो मस्तपैकी पप्पांच्या पायाला वगैरे लावेन. मी दाखवेन तुम्हाला पप्पाचे पाय किती हे झाले ते, नंतर मी तुम्हाला लावताना दाखवते. तर तोपर्यंत वेट करा, बघू काय रिझल्ट भेटतोय ते मी तुम्हाला नंतर दाखवेन. हा बघा कसं चुलीवर ठेवलं आहे. तर वेट करा, माझा एकदम जे प्लॅन आहे ते सक्सेसफुल होऊ दे. सो भेटूया नंतर. तर मित्रांनो, आम्ही ठेवलेले तिकडं चुलीवर ते पायाला लावायला पाक बनवायला, आणि आम्ही आता चाललो आहोत चुलीकडं. तर बघूया आमचा प्लॅन सक्सेस झालाय का नाही. हृदय चल गो. आमची चूल आहे इकडे, ते बघा दिसतंय इथून आम्ही ठेवलेलं चुलीवर. इथं चिकट झालाय, हे असते आहे का. आणि आम्ही हे ठेवलेलं चुलीवर, तर पाणी तर बघा गरम झालंय, वाफ येते पाण्याची. आणि आग पण पेटलेली आहे बघा, बघा वाफ येते. तर आता आम्ही उघडून बघतोय, बघू झालंय का नाही. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत आणि आता आम्ही ते पाणी गरम झालेलं आहे आणि आता आम्ही ते बघतोय, बघू त्याच्यामध्ये झालंय की नाही. तर आता आम्ही ते ओपन करतोय, तर बघू दाखवतोय तुम्हाला. पहिले आग विझून घेतलेली आहे आणि बघा एवढं गरम पाणी झालंय. इकडे दाखव, एवढं गरम पाणी झालंय. तर बघूया आता काय होतंय आणि काय नाही. त्याच्यानंतर पकडू करा.
हम्म.
हा
हम्म. पान.
ओ भाई, <laughs> हे ठेवू दे इकडं, गरम झालं असेल. आणि सो फायनली आम्ही ओपन करतोय. प्लॅन सक्सेस झालाय की नाही बघूया. कुठं होता?
ढॅन. करपलाय का काय झालाय? वास येतोय. काय झालं ते? बघू दे ना, लय वास येतोय ना.
हम्म. हा.
यातलं कुठं रे?
बुशिड.
कुठं भेटत नाही अरे मला. कुठे गेला?
बुशिड.
भेटत नाही यार. हा भेटला. हे भगवान, प्लीज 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 हमारा प्लान सक्सेस. गरम झालंय. ओ भाई, ये देखो ये देखो ये देखो, इसमें निकला है.
छी.
तो ये देखो, नशीब रे आपण काढला, नाही तर सगळा करपला असता तो. हं?
व तसं पाट्यातून निघत.
पकड ना, पकड.
पाट्यातून निघत असा.
गरम आहे अरे,
मरायात घाली ते.
थांब ना.
चाय काय?
ओ इतू सा निकल गया है भाई. ये देखो सब, ये देखो सब जल गया यार, सब जल गया, सब जल गया.
च्या. चाय चाय. शी. डांबर आहे काय?
नशीब लवकर काढला नाही सगळं हे झालं असतं, बेकार झालंय. काय लागलं माझे. सो चलो, प्लान तो फेल तो नहीं गया, थोड़ा बहुत सक्सेस हो गया है. और ये तो निकला है, तो बाद में इसको लगाते हैं हाथ पे. चलो तर मित्रांनो, पायाला आमचा प्लॅन सक्सेस झालेला आहे. हे बघा किती कलर कलर आलाय बघा त्याला. आणि पप्पांच्या पायाला लावायचा आहे तो, त्याच्यासाठी तो बनवला आहे.
अरे व त्याचा पाट्यातून निघत ना पाट्यात.
कोहे बोलतात कोहे.
हे बघा, हा एकदम कसे पाय झालेत, पूर्ण सगळे कोये कोये झाले. आणि एवढा मस्त कलर आलाय बघा, कसला भारी कलर आलाय. मस्त रंगतील पाय.
कुकू काढलाय.
आणि आईचे नाही तेवढे झाले, पण पप्पाचे जास्त झालेत.
माझे पातळ अंगठ्या आहेत, माझे नाही होत कधी.
ब आईचे नाही झाले,
त्यांच्या जाड आहे बरं. माझ्या पातळ अंगठ्या आहेत, माझ्या अजिबात होत नाही कधी.
तिचे नाही एवढे झाले, पण पप्पाचे जास्तच झालेत बघा, म्हणून तो बनवलाय.
पाट्या माका कुठं
लागत ना हा
आमचे होत्या तिथे लायला त्या पाण्यानं सरकटात उठायला लावून घालून पाणी कवडा दिन पडला.
मिळलेलं आमच्या
कोणता गेला बाबा या आता पुरा लागला गेला.
फ्लॅश पडणार लागल्या का या होईल नाही.
आमच्या अजून योकरा बाय योकरा बाय मग कोण फिरल्या त्याला बहुत टाइम लागल. मग कोण फिरला त्या अजून बारीक आहे त्या लाकडं ठेवायला लागल दोन सगळ्या त्या ठेवाय.
मित्रांनो बघा आमच्या पप्पांचे किती कोये झालेत. <laughs> त्याला आम्ही आज दवा केलाय, दवा.
झाल्या बघ ते माझा मटाला शेतकरीच राहिला. बारीक तारीख झाली. हा हा एक एक दोन दोन राब नाही.
कुकू कमी पडला का काय?
रंगल ना
हा
तू आता कुठं घरी आहे का?
रंगलाय.
हा रव्याला आता मेसेज पडला रव्या जायली आता मग त्यांचा ना आता वय आता ग- करून आम्ही तो येऊ काय तो म्हणून मग बोलला बाजारवाटी एक देत लावून घेऊन पण तो वाढायला लागल ना.
मेन फरक पडा पे नर
हा लय बा सांगत एक एक चिंबल बिंबल पोटगाव देते आणि आम्हाला ये दा आम्हाला जाया गवा.
बाळे उभा पड. तर मित्रांनो आता आईच्या पण आणि पप्पांच्या पण पायाला पाक लावून झालेला आहे. आणि माझे हात बघा किती रंगलेत, एवढे हात रंगलेत आणि त्याचा वास पण एकदम वेगळाच येतो आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, good night.